सर्व मतदार बंधू आणि भगिनींना जय जवान जय किसान. मी गेल्या 8 दिवसापासून एक आव्हान केलं होतं. निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे आहेत, आम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांनो, ते मतदान मागायला आल्यावर त्यांना एकच प्रश्न विचारा, बाबा रे तुझं पगारात भागेल का? आणि जर तुझं पगारात भागत असेल तरच आम्ही तुला मतदान देऊ, अशाच माणसाला आम्ही निवडून देऊ. कारण जे काही टक्केवारी घेतली जाते, म्हणजे 500 कोटीचे कामं झाले का 100 कोटी यांच्या घरी जातात. म्हणजे आपला जनतेचा, देशाचा विकास न होता त्यांच्या कुटुंबाचा विकास होतो. पूर्ण महाराष्ट्रभर, पूर्ण देशामध्ये आपण ते बघतोय. परंतु ते एकाही उमेदवाराला असं वाटलं नाही की आपण पुढे येऊन आणि जाहीर भाषणांमध्ये शपथ घेऊन सांगावी की मी टक्केवारी घेणार नाही, फक्त पगारात समाधानी राहील, मला जनतेची सेवा करायची संधी द्या. एकाही उमेदवाराने ह्या 31 उमेदवारापैकी एकाने ते औदार्य दाखवलं नाही आणि मतदारसुद्धा एकाही मतदारानं त्यांना जाब विचारायची ताकद दाखवली नाही. वाट बघत होतो की एखादा व्हिडिओ मला बघायला मिळेल की तिथं त्या उमेदवाराला नागरिकांनी, शेतकऱ्यांनी अडवलं आणि त्याला विचारलं की तुझं पगारात भागेल का? आणि दुसरा प्रश्न की तू स्वामीनाथन आयोग मान्य करण्यासाठी लोकसभेत आवाज उठवशील का? हे प्रश्न का विचारले नाही? म्हणजे लोकशाही नक्की चालली कुठं? कोणाला गांभीर्य नाही, उमेदवाराला नाही, मतदारांना नाही. आता उद्या मतदान आहे 20 तारीख. मी सर्व मतदार बंधूंना एक विनंती करतो, 100% मतदान करा. आपण बघतो 60%, 55% मतदान होतं, म्हणजे 40% लोक मतदार हे ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागीच होत नाही. तुम्ही म्हणाल त्याने काय फरक पडतो? अरे बाबा, त्याने फार फरक पडतो. तुम्ही ह्या मतदान प्रक्रियेमध्ये, या निवड प्रक्रियेमध्ये सहभागी न झाल्यामुळे चुकीची माणसं निवडून येतात. तुम्ही म्हणाल ते कसं होतं? काय, एक हॉस्टेल होतं, त्या हॉस्टेलमध्ये 100 मुलं होते आणि त्यांना रोज उपमा खायला द्यायचे आणि 20 मुलांना फार उपमा आवडत होता. ते म्हणायचे आम्हाला उपमाच पाहिजे आणि इतर 80 जे मुलं आहेत ते तक्रार करायचे. रोज वादविवाद व्हायचा. मग शेवटी त्या वार्डनबाईने मतदान घ्यायचं ठरलं आणि मग फळ्यावर काही पदार्थांची नावं लिहिली आणि त्यांना सांगितलं ज्याला जो पदार्थ आवडतो चिठ्ठीमध्ये लिहायचं आणि ते त्या मतपेटीमध्ये टाकायचं. काय झालं, पोहे 17, बटाटा वडे 12, कांदा भजी 14, हे मतं डिवाईड झाले आणि परत उपमाच लोकशाही पद्धतीनं तो बहुमतात जिंकला आणि परत त्या 100 मुलांना उपमाच खावा लागला. म्हणजे 80% लोकांची पसंती नाही, ही 20% लोकांची पसंती आहे. तसंच गल्ली ते दिल्ली निवडणुकीमध्ये चाललंय. म्हणून मी सर्व मतदार बंधूंना विनंती करतो, कोणालाही मतदान करा, तुमच्या आवडीच्या उमेदवाराला करा. मी कोणाला सांगणार नाही याला मतदान करा, त्या उमेदवाराला मतदान करा, परंतु 100% मतदान करा. 100% मतदान झाल्यामुळे प्रामाणिक माणूस निवडून येईल. कारण आज आपण बघतोय सगळीकडे जो काही घोडे बाजार चाललाय, ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये आपण प्रचाराच्या रॅल्या बघतो, प्रचाराची पद्धत बघतो, कार्यकर्ते बघतो आणि मग खेदानी म्हणावं लागतं, या महाराष्ट्रामध्ये समाजापेक्षा पक्षाला आणि बापापेक्षा नेत्याला महत्त्व देणाऱ्या अवलादी जन्माला आल्या म्हणून या देशाचं नुकसान आहे, या राज्याचं नुकसान आहे. म्हणून परत एकदा परत तुम्हाला हात जोडून विनंती करतो कळकळीची की 100% मतदानासाठी घरातून बाहेर पडा आणि जर कोणी तुम्हाला पैसे दिले असेल तर अशा उमेदवाराला मतदान देऊ नका. कारण जो उमेदवार तुम्हाला पैसे देतो मतदान करण्यासाठी त्याची लायकी नसते, म्हणून तो पैशाच्या जोरावर त्याची लायकी प्रस्थापित करायचा प्रयत्न करतो. आणि जो मतदार पैसे घेऊन मतदान करतो ना तो सुद्धा बेईमान, आणि पैसे घेऊन मतदान मागतो तो उमेदवार सुद्धा बेईमान. अशा बेईमानांच्या हातात या देशाची सूत्र देऊ नका. अरे जर असं झालं, असा माणूस राष्ट्राचं आणि गोरगरीब जनतेचं कधी भलं करू शकत नाही. जो करोडो रुपये खर्चून तिथे जातो तो अब्जो रुपये कमावल्याशिवाय राहत नाही. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे बाबांनो, या दोघाही लोकांनी सुधरा. पैसे ज्यांना दिले असेल आता आणि ज्यांना घेतले असेल, तुम्हाला छत्रपती शिवरायांची आण आहे, ज्यांना पैसे दिले त्याला मतदान करू नका, दुसऱ्या योग्य माणसाला मतदान करा. आणि मग बघा, चांगला माणूस निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि या देशात चांगलं परत छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेतलं स्वराज्य उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि पैसे देऊन मतदान घेणारा आणि पैसे घेऊन मतदान करणारा ह्या दोघांपेक्षाही स्वतःचा पैसे घेऊन देह विकणारी बाई बरी, कारण ती स्वतःचं पोट भरायला स्वतःचा देह विकती. या हरामखोरांनी इमान विकला, लोकशाही विकली. हे खरे देशाचे गद्दार आहे. भ्रष्ट मतदार आणि भ्रष्ट उमेदवार हे खरे गद्दार. म्हणून अशा गद्दारांना मत देऊ नका. ज्यांना पैसे दिले त्याला मुळीच मत देऊ नका. आणि पैसे घेणाऱ्यांनो, अरे मत विकू नका रे, अरे पवित्र मत आहे ते, अजिबात विकू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतरूपी अधिकार तुम्हाला देऊन राजा केलं, तुम्ही 500 आणि 1000 रुपये किंमत लावून लाचार आणि गुलाम होता. मी नेहमी माझ्या भाषणांमध्ये सांगतो, म्हैस किती रुपयाला? 80,000 रुपये. बैल किती रुपयाला? 60,000 रुपये. गाय किती रुपयाला? 40,000 रुपये. गाढव किती रुपयाला? 30,000 रुपये. डुक्कर किती रुपयाला? 20,000 रुपये. कुत्रं किती रुपयाला? 10,000 रुपये. आणि तुम्ही 500 आणि 1000 रुपये, हे म्हणजे डुकर कुत्रं यांच्यापेक्षा खालच्या थराला गेले. अरे माणूस 1 रुपयाला विकला जाऊ द्या, नाहीतर 1 कोटीला विकला गेला की संपला.
परत एकदा मी तुम्हाला विनंती करतो, या भारत मातेच्या आणि या लोकशाहीच्या हितासाठी घरातून प्रामाणिकपणे बाहेर निघा, 100% मतदान करा आणि चांगल्या उमेदवाराला करा. जात, धर्म, पक्ष, संघटना बघू नका. आपल्याला काय नवरदेव नाही परणायचा तिथं, आपल्याला आपला लोकप्रतिनिधी निवडायचा आहे. मग जो माणूस आपल्या विभागाचा, आपल्या परिसराचा विकास करेल, शेतकऱ्यांचे प्रश्न, स्वामीनाथन आयोगासाठी लोकसभेत आवाज उठवेल, असे लाचार उमेदवार निवडून देऊ नका, जे फक्त हुम्याबाईला सारखे तिथं जाऊन बसतात. नाही, पंतप्रधानाच्या डोळ्यात डोळे घालून त्याला ठामपणे सांगता आलं पाहिजे का हा निर्णय चुकीचा आहे किंवा हा निर्णय योग्य आहे, माझ्या शेतकऱ्यासाठी हे निर्णय घ्या. अरे असे स्वाभिमानी माणसं ज्या दिवशी तुम्ही लोकसभेत निवडून पाठवाल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं लोकशाही या देशात आल्याशिवाय राहणार नाही. भारत माता की भारत माता की वंदे वंदे जय जवान.
जय. मातरम. मातरम. जय किसान.
जय जवान.
जय किसान.